अत्तदीप हो मित्रांनो, मी किशोर जोटे. पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चला शिकूया तंत्रस्नेही या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या या युडायस प्लसच्या श्रेणीतील या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता पहिलीचे विद्यार्थी आपल्याला अपडेट कसे करायचे आहेत. याआधी आपण इयत्ता पहिलीच्या पुढील विद्यार्थी अपडेट कसे करायचे ते पाहिलं आहे. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण युडायस प्लसवरती स्टुडंट मॉड्यूलवरती लॉग इन झाल्यावरती असं पेज आपल्याला दिसेल. इथे आपल्याला वरती सरकवल्यानंतर 24-25ला क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्याला इथे असा डॅशबोर्ड येईल. हा डॅशबोर्ड आल्यानंतर इथे आपल्याला डावीकडे सरकून घ्यायचं आहे. इथे आपल्याला पहिलीचे विद्यार्थी जिथे आहे तिथे व्ह्यू मॅनेजला इथे क्लिक करायचं आहे. इथे आपले पहिलीचे विद्यार्थी येतील. त्या पहिलीचे विद्यार्थ्यांचीही प्रोफाईल जे आहेत त्या अपडेट करून घ्यायचे आहे. आपण GP अर्थात जनरल प्रोफाईलवरती क्लिक करूया. आपण जनरल प्रोफाईलला क्लिक केल्यानंतर सर्वात खाली त्याला स्क्रॉल केल्यानंतर सगळ्यात खाली आल्यावरती सेव्ह बटन येईल आणि सेव्ह या बटनावरती आपण आधी क्लिक करूया. ते यासाठी की इथे क्लिक केल्याबरोबर जी आपल्याला अत्यावश्यक माहिती आहे, रेड स्टारमध्ये जी आहे ती माहिती कुठली भरायची राहिलेली ते त्या टॅब खाली येईल आणि फक्त त्या टॅबचीच माहिती आपण भरून पुढे जाऊ शकतो. तिथं बघा, आपण सेव्ह या बटनाला क्लिक केल्यानंतर पॉपअप विंडो येईल आणि आपल्याला तिथं सांगेल की काही माहिती आपली तुमची भरायची राहिलेली आहे, आपल्याला ओके करायचं आहे. यानंतर आपल्याला प्रत्येक टॅबमध्ये राहिलेली जी माहिती आहे ती माहिती भरून घ्यायची आहे. चला तर आपण ती माहिती भरून घेऊयात. इथे माहिती भरून झाल्यावरती आपल्याला सेव्ह या बटनावरती पुन्हा यायचं आहे आणि इथे क्लिक करायचं आहे. आता इथे बघा, जनरल डाटा अपडेट सक्सेसफुली ही पॉपअप विंडो आलेली आहे. याला आपल्याला क्लोज करायचं आहे. त्यानंतर त्या सेव्हखाली जे नेक्स्ट बटन आहे ते आठवणीने आपल्याला क्लिक करायचं आहे. आता पुढे आपण दुसऱ्या प्रोफाईलवरती इथे आलेलो आहोत. पुन्हा तीच ट्रिक आपल्याला करायची आहे. आधी आपल्याला सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. इथे केल्यानंतर पुन्हा पहिल्या वेळेस जसे पॉपअप विंडो आले ते तसेच विंडो आले की आवश्यक माहिती भरा, तर याला आपण क्लिक करूयात आणि माहिती भरून घेऊयात. ती माहिती भरून झाल्यावर पुन्हा आपल्याला सेव्ह या टॅबवरती यायचं आहे. इथे सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. इथे सांगते की जी दुसरी टॅब होती एनरोलमेंट डाटा सेव्ह सक्सेसफुली ती सुद्धा झालेली आहे आणि आता इथे नेक्स्ट ही टॅब आलेली आहे. क्लोज आणि नेक्स्ट नेक्स्ट या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पुढच्या तिसऱ्या प्रोफाईलवरती आपण आलेलो आहेत. पुन्हा आपल्याला तीच ट्रिक करायची आहे. इथं सेव्ह या बटनावरती आधी क्लिक करायचे आहे. पुन्हा तोच मेसेज येईल, त्याला ओके करायचं आहे आणि माहिती भरून घ्यायची आहे. माहिती भरल्यानंतर पुन्हा आपल्याला सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि इथे पॉपअप विंडो आलेली आहे की त्याचा जो डाटा आहे तो इथे सक्सेसफुली फॅसिलिटीज आहे तो सेव्ह झालेला आहे. पुन्हा नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचे. इथे आपल्याला ते पूर्ण माहिती येईल, त्याला स्क्रॉल करून इथे कंप्लीट डाटावरती क्लिक करायचं आहे. आपल्याला विचारते शुअर आहात का, ओके या बटनावरती आपल्याला इथे क्लिक करायचं आहे आणि याबरोबर इथे आपला डाटा कम्प्लिशन is completed he पॉपअप विंडो आलेली आहे. इथे जर आपल्याला पुढील विद्यार्थ्याची माहिती भरायची असेल तर नेक्स्ट स्टुडंटवरती जाऊन आपण त्या विद्यार्थ्याची माहिती भरू शकतो किंवा ओके या बटन आपण क्लिक करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण विद्यार्थ्याची माहिती इथे अपडेट करू शकतो. फक्त एक गोष्ट इथे लक्षात ठेवायची की प्रत्येक टॅबमध्ये माहिती भरताना सुरुवातीला किंवा शेवटी माहितीच्या स्पेस यायला नको. तर अशा पद्धतीने आपण पहिलीच्या विद्यार्थ्याची UDISE प्लसवरची माहिती अगदी सहज पद्धतीने अपडेट करू शकतो. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय तंत्रज्ञान.